दूध भेसळीचे आगार असलेल्या राहुरी तालुक्यातील पूर्व भागामधील शिलेगाव परिसरामध्ये कारवाईसाठी गेलेल्या अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकावरती दूध भेसळखोरांनी हल्ला चढवलाय. अन्न सुरक्षा अधिकारी संजय नारावडे, योगेश देशमुख, राजेश बडे, प्रदीप पवार तसेच प्रसाद कसबेकर कारवाईसाठी या ठिकाणी गेले असता त्यांच्या पथकामधील योगेश देशमुख आणि प्रदीप पवार यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न करत धक्काबुक्की करून कारवाईसाठी मज्जाव करण्यात आला. या प्रकरणी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरनं मुद्देमालासह एका आरोपीस ताब्यात घेण्यात आलाय. शिलेगाव परिसरामध्ये जोमानं दूध भेसळ सुरू आहे अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाला मिळाली होती आणि त्यानुसार पथकानं शिलेगाव येथील विजय कातोरे यांच्या गोठ्यामध्ये छापा मारला. कारवाई सुरू असताना बंगल्यामध्ये तसेच गोडाऊनमध्ये दूध पावडरच्या गोण्या आणि काही केमिकल जप्त करण्यात येत असतानाच अधिकारी आणि भेसळखोरांमध्ये वाचावाची झाली. या दरम्यान अधिकाऱ्यांच्या अंगावरती गाडी घालून कपडे फाटेपर्यंत मारहाण करण्यात आली आहे अशी प्राथमिक माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.